4:45 सुटला. पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय पहिला बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली. शेर बूढ़ा हो गया लेकिन शिकार करना नहीं भूला. नाव थोड्याच वेळात कळेल.
व्हिडिओ शूटिंगची मदत घेतल्या ते सेमी 1 साठी तासात आलेले या बाहेरनं, या बाहेरनं पाठीमागे सेमी 2 वेळा आहे.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळाली.
कोण झालं पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र? सोळा सेमी 2 सोळा 1ला नारायण सेठ राठोड यांचा लडक्या बाई छत्रपती संभाजीनगर, 2ला पंढरीनाथ कोकाडे पाटील अमरीनगर.